नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T result दोन हजार पंचवीस या संदर्भात आपण अपडेट पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सी ई टी सेलने एक अपडेट यासाठी जारी केलेली आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपलं बी एड कॅप राऊंड तसेच बी एड ॲडमिशन या संदर्भातील सर्व जे अपडेट्स आहेत आमच्या चॅनलवरती आपल्या सर्वप्रथम मिळतील याची आपण खात्री बाळगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया या संदर्भात असलेली आपली अपडेट, जी की आपली आन्सर की म्हणजे ज्याला आपण उत्तर तालिका असं म्हणतो. तर आपली उत्तरपत्रिका, उत्तर तालिका आपल्याला पाहता येणार आहे, ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. यासाठी आपल्याला सी ई टी सेल असं टाईप करून सर्च करावं लागेल आणि त्यानंतर आपण आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती पोहोचू, जी की C E T cell dot Maha C E T dot O R G अशी आहे. याला आपण क्लिक करताच परत एका पेजवरती आपण जातो, जेथे आपल्याला या संदर्भात असलेली अपडेट पाहायला मिळते. रनिंग नोटिफिकेशन इथे आहे. त्यानंतर आपल्या सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन हे पाहिल्यानंतर आपण करेक्ट वेबसाईटवरती आलो हे आपल्याला कळतं. B Ed, M Ed, B P Ed, M P Ed normalization document ह्याची एक सूचना आपल्याला इथं पाहायला मिळते, जी की पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेली आहे. त्यानंतर B Ed, B Ed E L C T हे बी एड म्हणजेच जनरल बी एड आणि E L C T B Ed म्हणजेच इंग्लिश मीडियम बी एड आणि त्यानंतर बी पी एड हे जे तीन आपले कोर्सेस आहेत, ज्या कोर्सेसला सर्वाधिक ॲडमिशन्स असतात, तर त्या संदर्भातलं objection tracker for courses under higher education academic year two thousand twenty five twenty six हे आपल्याला प्रसिद्ध झालेलं पाहायला मिळतं आहे. तर डाउनलोड इथं असा जो आपल्याला आयकॉन दिसतोय, त्या आयकॉनला आपण क्लिक करून त्या याच्यावरती जातो. तसंच वरचं जे डॉक्युमेंट नॉर्मलायझेशनचा आपल्याला आयकॉन दिसतोय तोही आपण पाहूया. यासाठी आपल्याला त्याला क्लिक करावं लागेल. क्लिक करताच एक नोटीस आपल्यासमोर आलेली पाहायला मिळते, ज्यामध्ये State Common Entrance Test Cell Maharashtra State Mumbai असं आपल्याला पाहायला मिळतं, जे की आपल्या सी ई टी सेलचं कोटेशन आहे. त्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळतं की C E T cell has been conducted examination in one or single shift for B Ed, M Ed, M Ed, M P B P Ed and M P Ed. तर ह्या जर सर्व सी ई टीज आपल्याला झालेल्या आहेत, आपण दिलेल्या आहेत, तर याचे मार्क्स मेमो जे आहेत ते कसे बनणार आहेत या संदर्भात त्यांनी सूचना आपल्याला टाकलेली आहे. Procedure for scores, score card ज्याला आपण म्हणत असतो, मार्क मेमो ज्याला म्हणत असतो, तो तयार कसा होणार आहे त्याचं सूत्र आपल्याला दिलेलं आहे. तर आपले जे मार्क्स आहेत ते आपल्याला पर्सेंटेजमध्ये न येता पर्संटाईलमध्ये येणार आहेत. पर्संटाईलचा टेबल त्यांनी आपल्याला इथं दिलेला आहे. तर इथं आपण पाहू शकता, रोल नंबर असणारे पहिल्या कॉलममध्ये, दुसऱ्या कॉलममध्ये टोटल रॉ स्कोअर हे पर्सेंटेज आहे आणि त्यानंतर आपल्याला पर्सेंटाईल पाहायला मिळतं. तर अशा प्रकारे आपलं पर्सेंटाईल कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. मागील वर्षी पर्सेंटाईलचा पहिलाच वर्ष असल्यामुळे रिझल्ट लागायला वेळ लागलेली होती, परंतु ह्या वर्षीचा जो रिझल्ट आहे, आपलं जे नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे, तर आता आपला रिझल्ट काही जास्त दूर राहिलेला नाही. एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आपला बी एड सी ई टीचा, बी पी एड सी ई टीचा रिझल्ट लागणं अपेक्षित आहे. अशा प्रकारचं पर्सेंटाईल आपल्याला इथे कॅल्क्युलेट करून आपला मार्क मेमो मिळणार आहे. हे काम सी ई टी सेलचं आहे, फक्त त्यांनी पर्सेंटाईलनुसार रिझल्ट लागेल याप्रमाणे आपल्याला सूचना देण्यासाठी हे इथे अपडेट दिलेले आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्यास बिलकुल विसरू नका. विद्यार्थी मित्रो, डॉक्युमेंट नॉर्म नॉर्मलायझेशननंतर म्हणजेच आपला मार्क मेमो कसा बनेल यानंतरची दुसरी जी आपली अपडेट आहे ती म्हणजेच आपली आन्सर की. तर या इथे जो डाउनलोड आहे, डाउनलोडच्या समोरचा जो आयकॉन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपण त्यावरती पोहोचूया. पंचवीस एप्रिल रोजी प्रसिद्ध झालेलं हे नोटिफिकेशन आहे. Public notice, objection tracker for course under higher education academic year two thousand twenty five twenty six आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. बी एड म्हणजे general B Ed, B Ed E L C T आणि बी पी एड ह्या तीन कोर्ससाठी असलेलं हे आपल्याला नोटिफिकेशन इथे पाहायला मिळते. Objection tracker will be made available to the candidates in their login for the academic year two thousand twenty five twenty six to raise objection. आपलं जर काही ऑब्जेक्शन असेल तर आपण तिथं ऑब्जेक्शन काय करू शकता, पुट फोर्थ करू शकता, मांडू शकता. इथे आपल्याला टाईम टेबल दिलेलं आहे त्यांनी, सिरियल नंबर, त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये कोर्सचं नाव म्हणजेच name of the course, B Ed, general B Ed, special B Ed आणि बी पी एड. त्यानंतर ऑब्जेक्शन ट्रॅकर कधी चालू होणार आहे, तर चालू होणार आहे सव्वीस चार दोन हजार पंचवीस. तिथे चालेल किती दिवस, तीन दिवस चालणार आहे, म्हणजे सव्वीस, त्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस. अठ्ठावीस तारखेला ते रात्री बंद होऊन जाईल, अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला ते बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर ह्या ऑब्जेक्शन ट्रॅकरमध्ये आपल्याला काय करायचं आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण इथे पाहू शकता डिस्प्ले ऑफ क्वेश्चन पेपर. आपला जो क्वेश्चन पेपर होता बी एड सी ई टीचा, बी पी एड सी ई टीचा, ज्यांनी बी एड सी ई टी दिली, तसेच ई एल सी टी, ह्या सर्व सी ई टीचे जे पेपर होते ते पेपर आपल्याला आपल्या लॉग इनमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर response given by the candidate, आपण जे उत्तरं दिली होती सॉल्व करताना जे आपण उत्तर सोडवली होती ते उत्तरसुद्धा आपल्याला दिसणार आहे. आणि त्यानंतर सी ई टी सेलचं जे स्टँडर्ड आन्सर की आहे त्यातलं सुद्धा आन्सर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आपला प्रश्न, त्यानंतर आपण दिलेलं उत्तर आणि त्यानंतर सी ई टी सेलचं उत्तर, हे तिन्ही आपल्याला एका रोमध्ये पाहायला मिळणार आहेत, लाईनमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यावरून आपल्याला आपला रिझल्ट कॅल्क्युलेट करता येईल, पाहता येईल आणि लवकरच आपला रिझल्ट डिस्प्ले होणार आहे. जरी आपण कॅल्क्युलेट केला नाही तरी तो रिझल्ट आपला लवकरच येणार आहे.
ही बाब आपण लक्षात ठेवावी. आता त्यानंतर ऑब्जेक्शन ट्रॅकर काय आहे ते पहा. If a candidate has objection, एखाद्या विद्यार्थ्याला ऑब्जेक्शन असेल, सी ई टी सेलने क्वेश्चन विचारला होता, म्हणजेच क्वेश्चन पेपरमध्ये विचारलेला प्रश्न किंवा एखाद्या उत्तरसूचीमध्ये असलेलं उत्तर, याला तुम्ही चॅलेंज करू शकता. परंतु हे चॅलेंज चॅलेंज जे आहे ते आपल्याला करावं कसं लागेल, तर आपल्याला लॉग इनमधून करावं लागेल. म्हणजेच आपण काय करायचं, लॉग इन करायचं अगोदर लॉग इन केल्यानंतर आपली उत्तरपत्रिका पाहायची, त्यामध्ये आपल्याला एखादा प्रश्न चुकीचा वाटला तर आपल्याला काय करावं लागेल, एक शुल्क भरावं लागेल, म्हणजेच फीस भरावी लागेल. प्रश्न चुकीचा आहे हे सांगण्यासाठी, म्हणजे प्रश्न चुकलेला आहे सी ई टी सेलचा सांगन आपण जर असाल तर एका प्रश्नासाठी आपल्याला एक हजार रुपये मोजावे लागतील. एक हजार रुपये ऑनलाईन आपल्याला त्यांना ट्रान ट्रान्झॅक्शन करावं लागेल आणि त्यानंतर तो आपल्याला प्रश्न विचारता येईल. तर अशा प्रकारचा आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकर पाहायला मिळतं. तर आपण यात एकच गोष्ट करायची आहे, आपलं जे आन्सर की आहे ती आन्सर की आपण चेक करून घ्यायची आहे. आपल्याला क्वेश्चन पेपर, आन्सर पेपर म्हणजेच आन्सर की ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला लॉग इनमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर चला पाहूया लॉग इनमध्ये आपल्याला कशा प्रकारे हे ट्रॅकर अवेलेबल झालेलं आहे. तर पंचवीस तारखेला हे ट्रॅकर याची सूचना जाहीर झाली आणि सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस हे ट्रॅकर ओपन असणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपण परत सी ई टी सेलच्या होम पेजवरती आलेलो आहोत. इथे आल्यानंतर आपण पाहू शकता C E T examination portal दोन हजार पंचवीस सव्वीस हे जे आपल्याला पाहायला मिळतं आहे त्याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो जे लॉग इन पेज आहे. या लॉग इन पेजमध्ये आपल्याला आपला ईमेल I D टाकायचा आहे जो की आपण परीक्षेच्या वेळी दिला होता, आणि आपला जो पासवर्ड आहे तो टाकल्यानंतर आपल्याला साइन इन याला क्लिक करायचं आहे. साइन इनला क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन होतो. लॉग इन झालेला आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. इथे आपण विविध टॅब पाहू शकता. त्यामध्ये C E T registration already झालेलं आहे, प्रोफाईल आपण चेक केलेलं आहे, मॉक टेस्ट वगैरे आपण परीक्षेच्या अगोदर ते पाहिलेलं आहे. त्यानंतर आपलं हॉल तिकीट परीक्षेच्या अगोदरच आपण ते घेतलेलं आहे. आता वेळ आहे ती दोनच गोष्टीची, एक आहे ऑब्जेक्शन ट्रॅकर जे की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तीन दिवस चालणार आहे आणि त्यानंतर आपला दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आपला रिझल्ट लागेल, जो की स्कोअर कार्ड आपल्याला डाउनलोड करण्यासाठी ही टॅब ओपन होणार आहे. तर सध्या आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकर पाहायचा आहे. आप ट्रॅक here याला आपण क्लिक केलं आहे. आपण जे सी ई टीचा फॉर्म भरला होता फक्त तेच सी ई टीचं नाव इथे येणार आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर आपण B Ed C E T किंवा ई एल सी टी याचा जो फॉर्म भरलेला आहे, दोन इथं आपल्याला ऑप्शन्स पाहायला मिळत आहेत. ज्यांनी general B Ed C E T दिलेली आहे त्यांनी याला क्लिक करायचं आहे, ज्यांनी E L C T B Ed C E T दिली आहे त्यांनी याला क्लिक करायचं आहे. तर महा B Ed C E T general special याला आपण क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, आपण त्याला क्लिक करताच आपल्याला इथे एक नोटिफिकेशन पाहायला मिळतं आहे. Kind kindly read the following instructions. खाली काही सूचना दिल्या आहेत ते तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि ह्या सगळ्या सूचना वाचल्यानंतर आपल्याला इथे ऑलरेडी सांगण्यात आलेलं आहे नोटिफिकेशनमध्ये की प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर रुपये एक हजार मोजावे लागतील.
तर या अनुषंगाने आपण चुकीचा जरी प्रश्न असला तर आपल्याला सांगायचा आहे की नाही किंवा विचारायचा आहे का नाही, ही आपली मर्जी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्याला कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारायचा नाही किंवा ऑब्जेक्शन घ्यायचं नाही तर आपल्याला कोणतीही ॲक्शन करायची नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण काही न करता ह्या प्रक्रियेतून आपोआप पार पाडणार आहोत. त्यानंतर आहे प्रोसीड. तर सगळ्या सूचना वाचल्यानंतर आपल्याला प्रोसीडला क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो. विद्यार्थी मित्रो, आपण आता आन्सर कीवरती पोहोचलेलो आहोत. तर आपल्याला इथे तीन आडव्या रेषा बार दिसत आहेत. आपण त्याला क्लिक करताच आपल्याला आपले डिटेल्स पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रो, आपण त्याला क्लिक केलं आहे. या तीन बारला आपण क्लिक केलं की आपल्याला अजून परत इथं टॅब पाहायला मिळतात, raise objection, objection summary, make payment आणि त्यानंतर इथं आपलं पूर्ण नाव असतं. तर अशा प्रकारे आपल्याला इथे आल्यानंतर आपण पुढे प्रोसीड करायचं आहे. आता आपण इथे पाहू शकता, आपण आपली जी प्रश्नपत्रिका होती बीएड सी ई टीची आपण दिलेली, त्यामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते पहिला प्रश्न मेंटल ॲबिलिटी, त्यानंतर क्वेश्चन नंबरचा I D दिलेला आहे त्यांनी, नंबर एक दोन तीन असं देण्याऐवजी आय पूर्ण I D दिलेला आहे, हे लक्षात घ्या. पहिला प्रश्न आहे हा मेंटल ॲबिलिटीचा त्या सेक्शनमधला, त्या सत्रामधला. त्यानंतर इथं प्रश्न आपल्याला पूर्ण वाचायला मिळतोय. त्यानंतर याचे जे उत्तर आहे त्यांनी असा इथे फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे करेक्ट आन्सर, म्हणजे हे सी ई टी सेलचं स्टँडर्ड उत्तर आहे. आणि हे जे उत्तर आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स, म्हणजे तुम्ही दिलेलं उत्तर आहे. तर कॅन्डिडेटचं उत्तर आणि हे उत्तर दोन्ही आपल्याला इथं एक सारखं पाहायला मिळते, म्हणजेच एकच त्याला संख्या आहे. ह्या उत्तरांना पण त्यांनी नंबर दिलेले आहेत. तर इथं प्रश्न काय विचारलेला होता, त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रो ते आपल्याला या प्रकारे पाहायला मिळते. म्हणजे प्रश्न हा इंग्रजीमधून विचारलेला आहे, तर त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर करेक्ट दिलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर आपण अशा प्रकारे काय करायचं आहे, सर्व उत्तरं चेक करायचे आहेत. म्हणजे इथलं जे ऑप्शन आहे आणि हे हे दोन्ही जर मॅच झाले तर आपल्याला इथं एक मार्क आपल्याला मिळतो. म्हणजे असे मार्क तुम्ही ॲड करत करत जायचं आहे, खाली सर्व प्रश्न पाहत जायचे, उत्तर कसे आहेत ते बरोबर आहेत का. आता इथं उत्तर आपल्याला चुकलेलं पाहायला मिळतं आहे, दोनशे सत्त्याऐंशी असं इथं करेक्ट उत्तर आपल्याला पाहायला मिळतं इथलं, आणि इथं दोनशे पंच्याऐंशी करण्यात आलं, म्हणजे हा प्रश्न ह्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. असं आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण जे प्रश्न आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. परत आपल्याला इथं दोनशे नव्वद उत्तर पाहायला मिळतं, इथं पण दोनशे नव्वद, म्हणजे वरचा एक आणि खालचा हा प्रश्न एक, तर असे दोन मार्क. असं करत करत आपल्याला सर्व मार्क आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल आणि आजच आपल्याला कळेल की आपल्याला किती पर्सेंट मिळतील. तर हे पर्सेंटेज असणार आहे आणि निकाल मात्र आपला पर्सेंटाईलनुसार लागणार आहे. ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला जर ऑब्जेक्शन असेलच तर आपण इथे पाहू शकता रेज ऑर व्ह्यू ऑब्जेक्शन, याला क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या पेजवरती जाता येतं. एक हजार रुपये भरून आपल्याला तो प्रश्न सी ई टी सेलला सांगता येतो की हा प्रश्न चुकला होता किंवा ह्याचं उत्तर चुकलं होतं.
त्यासाठी आपण पाहू शकता, व्ह्यू किंवा रेज ऑब्जेक्शन आपण क्लिक केलं आहे. All the fields are mandatory, सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. Select objection type ques question, इथं क्वेश्चन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपण त्याला क्लिक करताच क्वेश्चन सिलेक्ट करता येतो. त्यामध्ये क्वेश्चनला काय झालं आहे आपण सांगायचं आहे. क्वेश्चन चुकीचा होता का, क्वेश्चन चुकीचा असेल, incorrect question, question is out of syllabus, सिलेबसचा बाहेर असला तर त्याला आपण क्लिक करायचं आहे. ऑल ऑप्शन्स इनकरेक्ट, सगळेच ऑप्शन जर चुकीचे असतील. त्यानंतर दोन दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर चुकीचे आपल्याला म्हणजे उत्तर जर बरोबर असतील तर तेही आपल्याला त्यांना सांगता येईल. आणि इनकरेक्ट की, तर उत्तरपत्रिकेतला त्याचा जो ऑप्शन आहे ते जर चुकलं तेही आपल्याला इथं सांगता येतं. हे सांगण्यासाठी आपल्याला एक हजार रुपये काय करावं लागतील, मोजावे लागतील. त्यानंतर आपल्याला इथे प्लीज एंटर the reason, आपलं रिझन आपल्याला सांगायचं आहे. कमीत कमी आपल्याला काय करावं लागतील, मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त पाचशे शब्दामध्ये आपल्याला लिहायला लागेल की काय चुकलं होतं, कसं चुकलं होतं. त्यानंतर काही फाईल आपल्याला अटॅच करायची असेल, रेफरन्स कशाचा द्यायचा असेल, फाईल चूज करता येते, निवडता येते. त्यानंतर हे सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपण काय करतो, परत एका पेजवरती जातो आणि तिथून आपल्याला एक हजार रुपये ई पेमेंट करून आपला प्रश्न काय करतो तो मांडता येतो. अशा प्रकारे ऑब्जेक्शन ट्रॅकर जरी आपल्या इतकासा उपयोगी नसेल, आपल्याला वापरायचा नसेल, तर आपण आपली आन्सर की चेक करून घ्यावी आणि त्याप्रमाणे आपल्याला किती गुण मिळाले नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा, जेणेकरून आपल्याला त्याबद्दल काही सकारात्मक चर्चा करता येईल. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.